आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
गोंधळेवाडीच्या करांडे विद्यालयाच्या 30व्या वर्धापन दिनाचा गौरव. मुख्याध्यापक तानाजी नरळे व लिपिक मर्याप्पा करांडे यांना सेवानिवृत्ती निरोप उत्साहात संपन्न. गोंधळेवाडी, तालुका जत येथील श्री संत भीमराव महाराज करांडे विद्यालय या संस्थेचा 30वा वर्धापन दिन व शाळेचे मुख्याध्यापक तानाजी सखाराम नरळे व लिपिक मर्याप्पा लक्ष्मण करांडे यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ आणि विद्यार्थी पालक मेळावा सोमवार दिनांक 16 रोजी पार पडला. या सेवापूर्ती सोहळ्यास प्रमुख पाहुणे हबप श्री तुकाराम बाबा महाराज आणि अध्यक्षस्थानी परमपूज्य श्री डॉक्टर महेश देवरू उपस्थित होते. मुख्याध्यापक नरळे यांनी अवघड वाटणाऱ्या विषयांचे सोप्या भाषेत ज्ञानदानाचे कार्य करून अनेक गुणी व आदर्श विद्यार्थी घडवले. ज्ञानदान हे पवित्र महान कार्य आहे. त्यांनी सेवानिवृत्तीतूनही ज्ञानाचा दीप तेवत ठेवावे, असे मत हबप तुकाराम बाबा महाराज यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले की, 1997 साली एका छोट्याशा जागेत सुरू झालेल्या येवल्याशा रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे आणि याचे श्रेय पूर्णतः मुख्याध्यापक तानाजी नरडे आणि त्यांचे सहकारी शिक्षकांना जाते. कारण एका छोट्याशा गोंधळेवाडीसारख्या खेडेगावात अपार कष्ट, जिद्द व संघर्षातून ही शाळा उभी केली आहे. संस्थेचे अध्यक्ष साहेबराव टोणे यांनी तानाजी नरडे व लिपिक मर्याप्पा करांडे यांचा सेवानिवृत्तीपर सपत्नीक सत्कार केला. यावेळी शाळेतील आजी माजी विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक नरडे यांच्या 30 वर्षाच्या सेवेतील आठवणींना उजाळा दिला. मार्गदर्शन करताना मुख्याध्यापक नरळे सर म्हणाले की, निष्ठेने कर्तव्य पूर्ण केल्यास आनंद प्राप्ती होते, तोच आनंद आज होत आहे. या सेवापूर्ती सोहळ्यास सुभाष पाटील, चंद्रकांत मोरे, अधिव्याख्याता रामदास टोणे, प्राध्यापक एन. के. हिप्परकर, दयागोंडा बिरादार, सौ कमलताई हारगे, मर्याप्पा जाधव, केंद्रप्रमुख लक्ष्मण गायकवाड, नामदेव खैरावकर, ॲडव्होकेट चुडाप्पा करांडे, प्रल्हाद नरळे, संस्थेचे उपाध्यक्ष सिदोबा नरळे व सर्व संचालक यांच्यासह पालक व विद्यार्थी उपस्थित होते. नूतन मुख्याध्यापक सुनील खरात यांनी स्वागत केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बसवेश्वर गोडसे यांनी सुंदररित्या केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
श्री महादेव शिक्षण प्रसारण मंडळ गोंधळेवाडी संचलित श्री भीमराव महाराज करांडे विद्यालय बघता बघता 30 वर्षाचा कालावधी या ठिकाणी निघतोय आणि 30 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी सेवा ज्यांनी तब्बल 30 वर्षे ह्या शाळेमध्ये काम केलं आणि चांगल्या पद्धतीचं काम केलं, त्यांचा सत्कार आणि सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी. या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य श्री महेश देवरू महाराज संघ विरक्तमठ, त्याचबरोबर सुभाष पाटील, त्याचबरोबर आमचे मोरे मामा, सर्वांचे बरेच मंडळी ह्या ठिकाणी आता उपस्थित आहे. वेळेच्या अभावी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून ह्या सुंदर कार्यक्रमासाठी आपण आलात. वास्तविक पाहता जर बघितलं तर गोंधळेवाडी गावामध्ये ही शिक्षण संस्था येत असताना तब्बल 30 वर्षाचा कालावधी शाबुमाच्या माध्यमातून या ठिकाणी गावामध्ये सुरुवात झाली. इवलीसे रोप लावली देवतेचा वेल गेला गगनावी या म्हणीप्रमाणे अनेक ठिकाणी अनेक भागामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या गावामध्ये शाळा व्हावी ही तळमळ मनामध्ये ठेवून शाहूराव टोणे साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं. पण या गावामध्ये आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतो, गावचं काहीतरी देणं लागतो म्हणून ही शाळा आपल्या गावामध्ये आणली. आणत असताना जो संघर्ष केला, ते मांजरीन जशी पिल्लं बदल पिल्लं ह्या ठिकाणी ठेवतात त्या ठिकाणी ठेवतात, तशी शाळेतली मुलं ह्या शाळेतून तिथं, तिथून तिथं, तिथून तिथं, हा सगळा संघर्ष ह्याच देही ह्याच डोळा. जे आता लिपिक आहेत, जे नळी सरचे मुख्याध्यापक आहेत, आता जे खरात सर झालेले आहेत, जे मुख्याध्यापक आहेत, या सगळ्या मंडळींनी, सगळ्याच मंडळींनी हा सगळा संघर्ष केला. पण या संघर्षामध्ये चिकाटीने जिद्द यांची एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की आपण या भागामध्ये, या गावामध्ये शाळा, मग अनेक प्रश्न अनेक विचार त्या ठिकाणी असताना समोर तरी देखील जिद्द आणि चिकाटी, मुलं ॲडजस्ट गोळा करायची, शाळा चालवायची. शाळा चालवणं, एक संस्था चालवणं फार कठीण परिस्थिती आहे. अनेक अडचणी निर्माण असताना देखील या संस्थेचे जे चेअरमन आहेत त्यांनी खूप चिकाटीने जिद्द ठेवली. लव्हाळासारखं त्यांनी आपला विचार ठेवला. पूर आला तरी वाकायचं पण पुन्हा तितक्याच ताटमाने जगायचं, अशी पद्धत या ठिकाणी टोणे साहेबांनी ठेवली. खरोखरच या शाळेचं मी कौतुक करतो. शाळेतील मुख्याध्यापकांनी तब्बल 30 वर्षामध्ये कुठलाही गालबोट न लागता, पाटील साहेब, मला सार्थ अभिमान आहे की या गोंधळवाडी गावामध्ये जर संख्याबळ बघितलं तर फार कमी प्रमाणात आहे, पण तरी देखील एवढ्या चांगल्या पद्धतीने शाळा या ठिकाणी उभारली. नुसतं शाळा उभारली, मी 1994 पासून बघतोय. आम्ही सगळेजण मिळून मी गोंधळवाडीमध्ये 2094 पासून ते 2005 पर्यंत गोंधळवाडी वास्तव्य करत असताना जे सर आहेत, मला मामाने फोन केला की ह्या तारखेला कार्यक्रम आहे. माझा आजचा कार्यक्रम आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. मी मोरे मामाला सांगितलं की धाराशिवला जाणार आहे, इथून 5 तासाचा प्रवास आहे. तिथून उद्या सकाळी नांदेड, गोंदिया, गडचिरोलीला माझा कार्यक्रम आहे. 22 तारखेपासून कार्यक्रमासाठी चाललोय. पण हे जात असताना शाबूमाने मला फोन केला की मामा महाराज म्हणले प्रमुख पाहुणे. मी म्हटलं मग गावचा आहे म्हटलं. नाही म्हटले तुम्ही आता संघाचा आहे त्यामुळे प्रमुख पाहुणे तुम्हाला करतो. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. पण प्रमुख पाहुणे फक्त आणि फक्त नळे सर हे रिटायर होणार आहेत, करांडे सर रिटायर होणार आहेत, त्यांच्या संगट आम्ही 4 दिवस घालवलेले आहेत. ज्या कठीण काळामध्ये आम्ही कट्ट्यावर बसून चर्चा करणार की शाळा ग्रँटेबल होईल का, विठू दोरकर त्यामध्ये आहे, ग्रँटेबल होईल का, अनेक शंका कुशंका मनामध्ये असताना जीत आणि चिकाटी या मंडळींनी ठेवली. त्याचा आदर्श आहे आमच्या गावामध्ये संत भीमराव महाराज करांडे विद्यालयाने ह्या ठिकाणी दाखवला. मी येणाऱ्या काळामध्ये ह्या संस्थेचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर होईल अशा पद्धतीचं कार्य या संस्थेच्या माध्यमातून घडो अशी पांडुरंगाच्या चरणी, बागडेबाबाच्या चरणी, परमपूज्य भीमरावबाबाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केलं, मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं, फक्त वेळेच्या अभावी. ಅಪ್ಪ ಅವರು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋದಂದ್ರೆ ಇದು ಬಹಳ ಕಠಿಣ ಸಮಸ್ಯೆ ಐತಿ, ಇಲ್ಲಿ ನಡೆಯೋದು ಬಹಳ ಕಠಿಣ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇತ್ತು. एवढं मोठं गाव नाही आहे, ही संस्था चालवणं म्हणजे फार कठीण आहे. आणि आता तरी इथून पुढच्या कालावधीमध्ये मुलांना जाऊन आणणं, आता हे संस्था चालवतात माहिती आहे त्यांना संघर्ष काय करावा लागतो, पण आमच्यामध्ये नुसता तेवढा संघर्ष नाही झाला, तर खूप संघर्ष करावा लागला. आणि शिकून आज हे मुलं चांगल्या पद्धतीने, अनेक मुलं पोलीस झालेले आहेत, अनेक मुलं चांगल्या ह्या ठिकाणी जे शिकलेले मुलं आहेत, संतांचा सहवास आहे, संतांचे संगती मनोमार्गती आकळावा श्रीपती येणीपती, संतांच्या सानिध्यामध्ये परमपूज्य भीमरावबाबावरती त्यांचं प्रेम, जिव्हाळा, भक्ती अगदी तन मनापासून आमच्या टोणे कुटुंबियाची त्यांच्यावरती होती. आणि त्याच अनुषंगाने त्या खरोखर संतांना शोभेल असं कार्य ह्या शाळेच्या माध्यमातून झालं. इथून पुढच्याही कालावधीमध्ये असंच घडो अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. मी या शाळेमध्ये खूप वेळा येण्याचा प्रयत्न केला, पण कधी येण्याचा योग प्राप्त झाला नाही. नवीन वास्तू झाल्यापासून नरळे सरांनी सांगितलं, पण आज ह्या कार्यक्रमासाठी नरळे सरांना पाठवण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो. मला त्याचं दुःख आहे, कारण खूप चांगली आणि शांत संयमी व्यक्ती या ठिकाणी आपल्याला तुम्हाला लाभली. आता सुंदर असे त्यांनी विद्यार्थिनींनी सांगितलं की सर जातील, पण सराची आठवण तुमच्या आमच्या मनामध्ये राहील. मंडळी, एवढेच मी सांगतो की आपण शिकत असताना, एखादी गोष्ट करत असताना तुमची जिद्द आणि चिकाटी झाली पाहिजे. मी क्लास 1 फोरचा अधिकारी झालो पाहिजे, हे मनामध्ये आपण वाटचाल केली पाहिजे. भविष्यामध्ये ह्याच गोष्टी आपल्या तुम्हाला उपयोगाला असणार आहेत. ज्या शांत आणि संयमी पद्धतीने कुणीतरी काही बोललं तर खाली मान घालून जाऊन नरळे सर आणि करांडे सरांचे जर बघितलं तर ते वरून असं कोण बोललं तरी साईडला बघितलं तरी पण बघणार नाही. स्ट्रेट ही पद्धत त्यांची होती आणि म्हणून ते सगळं सगळं शक्य झालं. आणि ह्या ठिकाणी पुन्हा एकदा आता घरामध्ये बसून निवांत प्रवास असणार आहे, त्या प्रवासाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आरोग्य तुमचं दोघांचे चांगलं राहो आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये जे खरात साहेब आहेत त्यांच्या हातून जे काम इथून पुढच्या कालावधीत मुख्याध्यापकाची एक मोठी जबाबदारी आपल्यावरती आहे. ज्या पद्धतीने नरळे सरांनी जशी ह्या ठिकाणी केली तशाच पद्धतीने सगळ्या शिक्षक स्टाफ असेल, वित्त क्लार्क असतील, सर्वांना आपलंसं म्हणून, विद्यार्थ्यांना आपलंसं म्हणून आपण घेऊन जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला आपण वेळात वेळ काढून तुमच्या ठराविक नियोजनामध्ये माझा मधीच एंट्री करून मला वेळ दिल्याबद्दल संयोजकाचं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी पत्रकार बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खरोखर हा ग्रामीण भागातला खूप चांगला एक संदेश या ठिकाणी आपण द्यावा की वेगळं समीकरण ह्या भागामध्ये होत आहे. आणि ह्या भागामध्ये छोटेसं गाव आहे, ह्या गावामध्ये एवढी मोठी संस्था चालवणं फार कठीण असताना देखील चालवली. मी खरोखर मनापासून शाहूमामाचं व त्यांच्या पूर्ण मुलाबाळांचं सगळ्यांचंच मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडेबुवा आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
धन्यवाद महाराज. यानंतर
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.